तर बघा बिर्याणी. हा धरा तुम्हाला. हॅलो, तर बघा नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संडे. तर आज संडेचं कुठं जायचं फिरायला रे?
तळ्याला.
आज कुठंच नाही जायचं, आज घरीच संडेचं. तर बघा आता वाजलेत 11:30. तर आमचं आवरलंय. तर आज काय घरीच. तर आवरलंय. तर आता नाश्ता वगैरे करायचा आहे अजून. तर आज संडेचा आज निवांतच आहे. तर आता चला मग आता नाश्त्याला करते काहीतरी. तर आज संडेचं तर काय हेच नाही, तर निवांत कार्यक्रम असते. तर रोज रोजच स्वयंपाक वगैरे असते करायचं. तर आज नाश्त्याला पोहेच करत असते मी. तर चला मग करते. तर आज संडेचा फुल ब्लॉग असंच बघा.
तर इथे मी पोहे करायला घेतले. तर त्याच्यामध्ये जिरे टाकली आणि मग नंतर शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून द्यायचे आणि मग त्याच्यानंतर कांदा वगैरे मिरच्या सगळं टाकायचं. मी सगळं रेडी करून ठेवलं, तर मी टाकले सगळं. तर एकदा परतून घ्यायचं त्याला मस्त. सगळं कांदाच पाणी निघूस तर मस्त परतून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर पोहे टाकायचे आणि मस्त परतवायचे. पोहे मी अगोदरच इकडे भिजून ठेवले होते. तर बघा इकडे झालेत पोहे तयार. तर आमच्या मिस्टरांना चिवडा टाकून पोहे खूप आवडतात. तर ते चिवडा टाकून अशी भाजी वगैरे टाकून त्यांना खायला आवडतं.
हा तुझा कमी. हो, झाली पोहे तयार. तिकडं बघा काय चालू आहे. असं कोण खातेत पोहे?
आम्ही खातो.
चला या नाश्ता करायला. तर बघा आता झालंय जेवण वगैरे. तर आता आम्ही चाललोय तर मंडीमध्ये, हा बाजारमध्ये थोडीशी भाजीपाला वगैरे आणतो. आणि आता ऊन पण खूप पडलंय. तर दीदीने घातली टोपी. तर आता चाललोय आम्ही थोडी शॉपिंग खरेदी करतो, भाजीपाला वगैरे आणतात. हा चला मग.
20ला लावा.
तर बघा, फायनली आलं तर आता घरी. तर घेतलं खरेदी हे केलं, म्हणजे भाजीपालाच हे घेतला आणि दीदीला पण चप्पल घेतली. तर खूपच ऊन होतं, तर त्याच्यामुळे आलं लवकरच. तर ही वाली चप्पल घेतली दीदीला. तर आणि लाडूला काय घेतलं रे लाडू? ओ, लाडूला टोपी, गॉगल बघा. <laughs> ओ लाडू, आवडला का? गॉगल घालून दाखव बरं. ओ बघा, लाडूचा गॉगल कसा दिसायला. <laughs> तर बघा, बाहेर खूपच ऊन होतं, तर आलत लवकर केली.
तर इकडे सर्व भाजीपाला आणलाय. तर मी हे आणलेत आवळे, कारण केसांसाठी खूप चांगले असतात. तर मला ज्यूस करून प्यायचा असतो, तर मला वाटलं ते भेटेल का नाही. आणि हे आणले, मुलांना धनाडाळ आवडते खूप खायला. तर इथे सर्व भाजीपाला आणलाय, तर जे लागतो तोच आणले, मग नंतर संपल्यावर आणतच असतो.
चला, काय आणलंय बघा. <laughs> ए, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला आवडत नाही ना?
आवडतंय.
तुम्हाला नाही ना आवडत का? कसे खायलेत. तुला नाही ना आवडत लाडू?
आवडते.
तुम्हाला पण नाही ना?
मला तर बिलकुल नाही.
तर बघा, आता झाले. आता मुरकुल ते तळले होते शेंगा हे लेकरांना, तर म्हणले होते तळ तळ. तर बाजार वगैरे हे भाजीपाला ते ठेवला, सगळं आवरलंय. तर आता स्वयंपाकाची तयारी करते, कारण सकाळी पोहेच केले होते खायला, तर त्याच्यामुळे भूक लागते लवकर. त्याच्यामुळे मग मी आता लवकरच स्वयंपाक करते, म्हणजे बिर्याणीच करणार आहे. चिकन पण घेऊन आलं होतं देतानी. तर आज तर काय असाच दिवस जातो संडेचा. तर काही म्हणजे मला तर हे ब्लाऊज वगैरे शिवायचे असतात, पण काय आज शिवूनच नाही जमलं, तर मी शिवतच नसते संडेचं. तर रेग्युलरचे मी एक दोन किंवा असे शिवतच असते. तर रेग्युलर खूप काम असतं, म्हणजे शिवायचं, स्टिचिंग करायची, कटिंग करायची, तर हे सगळे काम असतात. मी पण ते पण व्हिडिओ शेअर करेन, फॅन्सी ब्लाऊज वगैरे. तर आज काय शिवलेच नाही मी, स्टिच केलंच नाही, कारण रविवारचं तर असंच दिवस जातो, कंटाळाच येतो, काहीच करत नसते. तर ए, तुला भूक लागली का?
जेवण करायले.
चला, संडेचे ते ह्यांना लवकरच भूक लागती. तसं चला, तर आता आम्ही बनवणार आहे बिर्याणी.
मला लागती बिर्याणी.
चला, बिर्याणी कोणाला आवडती? तुम्हाला दोघांना नाही ना आवडत?
मला आवडती.
मी म्हणलं ज्यांना आवडत नाही त्यांनी हात वरती करायचा. बघा, तुम्हाला दोघाला नाही आवडत. आवडती आवडती. चला मग, आता वाजले 4, तर आता भूक लागली असताना हसबंडला पण भूक लागती.
मला लागती.
हा, चला.
मला पण लागती.
हो, चला मग. बघा, तिकडे कढईमध्ये चिकनची ग्रेव्ही शिजती आणि इकडे तांदूळ शिजायला टाकलेत पाणी. तर फुल डिटेल रेसिपी मी नाही देऊ शकत, त्याच्यासाठी एक वेगळाच ब्लॉग बनवेन. तर फुल डिटेल रेसिपीचा मी ब्लॉगवर टाकेल, तुमच्यासाठी शेअर करेल बिर्याणीचा चिकन. तर ही दम बिर्याणी. तर आता ह्याला दोघींना शिजून घेते. थांब.
तर आता झाली बिर्याणी, तर दमला टाकली. तर बघूया आता किती वेळात होती, म्हणजे 15-20 मिनिटातच ठेवायची दमला. तर इकडं दीदी बाहेर बघायली. काय बघायली आहे?
क्रिकेट.
क्रिकेट. तिकडे खेळत आहेत मुलं क्रिकेट. फ्रेश हो ना.
नंतर.
कंटाळा आला?
हा.
चला मग या बिर्याणी खायला. आता बिर्याणी झाली तयार, तर बघू कशी झाली. तर अलीकडे ना दाखव.
झूम केला.
नाही का? चल लाडू, लाडू, ए लाडू, जेवायला चल ना. तर बघा बिर्याणी. हा धरा तुम्हाला. हा, बसा खाली चला. ए खा ना. कशी झाली हो?
छान झाली, छान.
छान झाले का? लाडू कशी? लाडूला तर पीसच नाही आवडता, फक्त तांदूळ पाहिजेत ना तुला, फक्त तांदूळ उकळून दे पाहिजे. दीदी कशी झाली ग?
छान झाली. मम्मी, माझ्या मीठच नाही.
<laughs> सो चला मग आत्ताच झाले जेवण. तर खूप छान झाली होती बिर्याणी, टेस्टला पण खूप छान झाली होती आणि खूप मोठी केली होती. तर सगळी संपली. तर सासू सासऱ्यांना पण दिली तिकडं पार्सल डब्यामध्ये. तर टेस्टला खूप छान झाली. मग त्याचा डिटेल व्हिडिओ बिर्याणीचा तर मी पुढे तुम्हाला एकदा बनवीन, शेअर करेन कशी बनवायची काय. तर खूप छान होती माझ्या हातची बिर्याणी. तर बड्डेला तर मीच बनवत असते, 5-6 किलोंची अशीच बड्डेला मीच. चला मग आजचा फुल दिवस आमचा गेला असाच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.